आपण या फंदात न पडलेलं कधीही चांगलं असतं, कारण होतं काय की सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे असतो की पैसे कमवण्याचा, पण पैसे कमवण्याचा कुठलाही शॉर्टकट नसतो. पहिली गोष्ट, मेहनत करावीच लागते, पूर्ण ताकदीने करावी लागते. जर आपण 1 लाख रुपये 2 लाख रुपये जर एखाद्या ठिकाणी लावत असेल तर थोडासा विचार करणं खूप गरजेचं आहे. ते पैसे आले कसे, आणले कुठून आणि योग्य ठिकाणी कुठं. भलं लेट होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, इन्स्टंट कुठलीही गोष्ट मिळत नाही. ते म्हणतो ना की रातोरात श्रीमंत होण्यासाठी दिवस खर्च करावे लागतात. त्यासाठी योग्य ठिकाणी अभ्यास करून, रिसर्च करून, त्याच्यावरती डेव्हलपमेंट करून मगच पैसे योग्य त्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. यानंतर तुम्ही आता बरंच पाहत असाल की बरेचसे स्कॅम चालू आहेत, शेअर मार्केटच्या नावाखाली, जंगली रमेच्या नावाखाली, ऑनलाईन गेमच्या नावाखाली असे बरेचसे स्कॅम चालू आहेत की तुम्हाला वाटतं की इन्स्टंट पैसे मिळतील. एक खूप मोठं स्कॅम असतं, लक्षात घ्या. त्याच्या पाठीमागं खूप मोठी टीम काम करत असते, खूप मोठा झोल असतो, पण आपल्याला समजत नाही, आपण लगेच भारावून जातो. आपण थोडे इमोशनल लोक आहे, थोडं चांगलं दिसलं की लगेच आपण त्याला फॉलो करायला सुरुवात करतो. तर कधी चांगली गोष्ट फॉलो करा. आपण आता तेवढे सुजाण झालेलो आहोत, आपल्याला कळतात ह्या गोष्टी. जे फसलेत त्यांना तर समजलेलंच आहे की बाबा काय भानगड आहे, पण आपण फसू नये, इथून पुढे अडकू नये, म्हणून ह्या गोष्टींपासून थोडंसं लांब राहा.